नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाडीबीटी अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे विविध योजनेसाठी अर्ज केलेला होता त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने महाडीबीटीवरती ज्या ज्या शेतकऱ्यांनी विविध योजनांसाठी अर्ज केलेले होते त्या सर्व अर्जांची निवड केलेली होती व त्या सर्वांना त्या त्या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी विविध कागदपत्रे अपलोड करण्यास सांगितले गेलेले होते. अद्यापही तेहतीस लाख शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे कागदपत्रे महाडीबीटीवर अपलोड केलेली नाहीत. त्यामुळे सहा महिन्यापासून जे नवीन शेतकरी महाडीबीटीवर विविध योजनेसाठी अर्ज करत आहेत ते सर्वजण प्रतीक्षा यादीत म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये आहेत. त्यामुळे कृषी विभागाच्या त्यामुळे कृषी विभागाने असा निर्णय घेतलेला आहे, ज्या तेहतीस लाख शेतकऱ्यांनी अद्यापही महाडीबीटीवर विविध कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत त्यांच्यासाठी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांनी सर्व कागदपत्रे अपलोड करावीत अशी नऊ नऊ जानेवारी ही अंतिम मुदत दिलेली आहे. या शेतकऱ्यांनी तेहतीस लाख शेतकऱ्यांनी नऊ जानेवारीपर्यंत त्या त्या योजनेची कागदपत्रे जर या संकेतस्थळावर महाडीबीटीचे अपलोड केलेली नाहीत केली नाहीत तर त्यांचे अर्ज आपोआप या महाडीबीटीवरून रद्द होतील व पुढील शेतकऱ्यांना याचा लाभ शासनाला देता येईल. त्यामुळे परंतु ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळालेली आहे, म्हणजे खरेदीची परवानगी मिळालेली आहे, ती योजना राबवण्यासाठी कृषी विभागातर्फे पूर्वसंमती दिली जाते, ती मिळालेली आहे, अशा शेतकऱ्यांचे अर्ज रद्द होणार नाहीत. तरीही त्याही शेतकऱ्यांनी ज्यांना पूर्वसंमती मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली पुढील प्रक्रिया करून घेणे आवश्यक आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही कुठलीही कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरणाशी संबंधित योजना असेल तर त्यांना त्या वस्तूचे, त्या यंत्राचे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट इत्यादी कागदपत्रे अपलोड करावी लागतात. महाडीबीटीमध्ये महाडीबीटीच्या कार्यप्रणालीमध्ये सुटसुटीतपणा आणल्यामुळे सातबारा, आट, आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता नाही. परंतु यांत्रिकीकरणाशी संबंधित जर काही योजना असतील तर त्याच्याशी संबंधित दुकानदारांचे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट इत्यादी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर फळबागेशी संबंधित कुठली योजना असेल, भाऊसाहेब फुंडकर असेल, एन एच एममधील कुठली असतील, एन एच एममधील कुठली योजना असेल तर त्यासंबंधीचे अंदाजपत्रक, त्याचे स्थळ पाणी इत्यादी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. महाडीबीटीवर हे प्रलंबित राहिलेल्या शेतकऱ्यांना नऊ जानेवारीपर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. नऊ जानेवारीनंतर या तेहतीस लाख शेतकऱ्यांचे विविध योजनेसाठीचे अर्ज आपोआप रद्द होतील, याची शेतकऱ्यांनी नोंद घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.